अपूर्णांकांमध्ये कंटिन्युअस fraction आपण जर बघितलं की एक गुणिले दोन, दोन गुणिले तीन, तीन गुणिले चार असं क्रमागत संख्या असतात एका पुढे एक असलेल्या, आणि अशा प्रकारची त्यांची बेरीज विचारलेली असते. सॉल्व कसं करायचं ट्रिक ऐका. या प्रकारच्या प्रश्नांमध्ये इथं एक भागिले त्या दोघांमधला जो काही असेल तो फरक घ्यायचा, ब्रॅकेटमध्ये एक भागिले पहिली संख्या मायनस एक भागिले लास्टवाली संख्या. आता ही पहिली संख्या काय, लास्टवाली संख्या काय मार्किंग करून देतो. हे बघा, याला म्हणायचं ही पहिली संख्या, ही असेल ही शेवटची संख्या, आणि डिफरन्स काय, दोन आणि एक मधला फरक एकचा, दोन आणि तीन मधला फरक एकचा, तीन चारचा फरक एकचाच आहे. मग आता मांडणी कशी होईल माहिती आहे बेटा, इथं वरती एकाचं एक, ओके, त्यांच्यातला फरक मी तुम्हाला सांगितला, प्रत्येकातला फरक कितीचा आहे, एक एकचा आहे. ब्रॅकेटमध्ये इथं एक भागिले पहिली संख्या काय मार्किंग केली मी, एक मार्किंग केली, मायनस इथं एक भागिले शेवटची संख्या काय मार्किंग केली इथं नऊ, आणि याला सॉल्व्ह केलं की आपला आन्सर येऊन जाईल. एक भागिले एक म्हणजे आपल्या सगळ्याला माहिती आहे तो एकच येत असतो. ब्रॅकेटमध्ये नऊ एक नऊ, एक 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 मध्ये चिन्ह असेल मायनस आणि भागिले नऊ एक नऊ. हे तिरकस गुणाकाराची कन्सेप्ट वगैरे मागच्या रीलमध्ये शिकवलेली. आणि मग आता फायनली नवातून एक गेलं, इथं आला आठ, भागिले आला इथं नऊ, एकने त्याला गुणलं तरी काही फरक पडत नाही, हा आपला आपला असेल आन्सर आठशे नऊ. आणि मग आता सेकंड क्वेश्चन याच मेथडने आपण डायरेक्ट सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. एक भागिले मी सांगितलं तुम्हाला फरक घ्यायचा आहे, तीनातून एक गेला दोन, पाचमधून तीन गेला दोन, सगळा कंटिन्युअस जो फरक आहे तो किती दोनचा आहे. इथे लिहायचं एक भागिले दोन. मग पहिली संख्या मार्किंग करतोय मी एक, शेवटची संख्या मार्किंग करतोय एकशे एक, ठीक आहे. मग आता इथं असेल एक भागिले पहिली संख्या एक मायनस एक भागिले शेवटची संख्या एकशे एक. आणि मग आता आपल्याला सॉल्व्ह करताना इथं वन बाय टूचं वन बाय टूच ठेवायचं आहे. आता इथं क्रॉस मल्टिप्लायच्या मेथडने जातोय मी, एकशे एक एक एकशे एक आलं, मायनस एक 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 आलं, भागिले एकशे एक एक एकशे एक. आणि मग पुढची स्टेप आपली फायनल स्टेप असू शकते. बघा कसं ते वन बाय टूचं वन बाय टू गुणिले ब्रॅकेट ओपन करूया. आता एकशे एकमधून जर एक गेला तर किती आला इथं शंभर आणि भागिले एकशे एक. बस काही नाही, दोनने शंभरला डिवाइड करता येते, इथं आला पन्नास, आन्सर असेल पन्नास भागिले एकशे एक. याच पद्धतीने हा तिसरा प्रश्न मी तुम्हाला दिलाय, त्यात काही गोष्टी सांगून टाकतो. पहिली संख्या चार घ्यायची आहे, शेवटची संख्या बावन्न घ्यायची आहे, आणि ह्यांचा जो फरक आहे तो फरक आहे सगळीकडे सहाचा, आपण पाहू शकता. याच फॉर्म्युल्यामध्ये किमती भरा, याचं उत्तर काय ते कॅल्क्युलेट करून कमेंटमध्ये सांगा. Thank you.